तर नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश मॅडम आडस कोकणकर या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो आज एका एकादशी आहे आणि मुसळधार पावसाने सकाळी सुरुवात केली आणि आता आपल्या घड्याळमध्ये वाजले आठ आठ वाजता पावसाने सुरुवात केलेली आहे. हे बघा काय खतरनाक पाऊस. आणि आमची गाडी भिजते, दुकान लावायचंय. आणि दरवर्षी एकादशीला मागच्याही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोललो की एकादशीला पाऊस पडतो, म्हणून आजही पाऊस जबरदस्त आहे. काय धरलाय पाऊस आहे आणि काय मुसळधार पाऊस लागतोय खतरनाक. आणि आज आता आपण आज आमच्या बायकोचा उपवास आहे आणि आज उपवासाचं काय जेवण बनणार आहे बघूया आज रात्रीच्या व्हिडिओमध्ये. आणि आता आपला सेटअप आहे मित्रांनो. आमचा जो आम्ही व्हिडिओ बनवतो तो व्हिडिओ तो सेट म्हणतात, काय फिल्म इंडस्ट्रीमध्ये सेट. तर आमचा हा सेट आहे. इथे आमचा मोबाईल ठेवला जातो, इथे आमची खुर्ची असते, ही आमची खुर्ची आहे. खुर्ची आमची थोडीशी तुटलेली आहे, नाजूकशी आहे <laughs> पण ती आम्हाला साथ देते. इथे पण आमचा व्हिडिओ होतो ह्या सेटअपमध्ये पण. ही इकडे शिलाई मशीन आहे, ती सध्या बंदच आहे. आणि हे आमचं बॅकग्राऊंड आहे. अन्वेष आमचा काय करतो, लोलतोस की काय झोपाळ्यावर खेळतोय.
आणि अन्वेष अडकला झोपाल्यामध्ये पाय. विठ्ठल मंदिराच्या इथे फायनली मित्रांनो आता आम्ही आलो विठ्ठल मंदिर इथे. अन्वेष आमचा नटून थटून मस्तपैकी कुर्ता घातला आहे आणि हा समोरचा परिसर विठ्ठल मंदिरचा आहे. आतमध्ये गेलो, खूप गर्दी होती, जवळजवळ वीस पंचवीस लोकं होती. आम्ही तिथे रांगेत उभा राहिलो. सावकाश सावकाश रांगेत तुम्ही पुढे जातो. खूप मस्त भगवा कलरचे पताके वगैरे लावलेत. साईडला खूप मस्त की लाईटिंग केलेली आहे आणि खूप सुंदर विठ्ठल मंदिर आहे दापोलीमधलं. मी इथपर्यंत गेलो होतो पण देवलामध्ये मी कधी मित्रांनो गेलो नव्हतो आणि फर्स्ट टाईम गेलो आम्ही या देवलामध्ये. इथे तहसीलदार आपला पंचायत समितीच्या समोरच हे दापोलीमध्ये विठ्ठल मंदिर आहे. खूप सुंदर मूर्ती आहे सुबक आणि गर्दीसुद्धा खूप आहे. आणि जसं जशी गर्दी अन्वेष आमचा बघतो इकडे तिकडे, अन्वेषला खूप आवडलं, अन्वेष खूप खुश झाला आहे बघून. आणि मंदिर बघून खूप प्रसन्न वाटलं आणि खूप असं वाटलं इथेच जरा एक अर्धा एक तास थांबावं, पण आम्हाला तेवढा वेळ नव्हता. इथे एक सुंदर कासवाचं असं एक देवस्थान आहे छोटं, तिथं दर्शन घेतलं. खाली बघ, खाली बघ बाप्पा आहे.
दोन्ही हाताने करायचं, एका हाताने नाही, दोन्ही हाताने कर.
मित्रांनो, खूप सुबक अशी मूर्ती आहे, तुम्ही बघताय. प्रसन्न असं वाटलं विठ्ठल रखमाईची. आणि दादे प असं एकच हे मंदिर आहे विठ्ठल मंदिर. मनप्रसन्न दर्शन घेतलं, दर्शन घ्यायला पण खूप मस्त भेटलं. इथून पुढे आलो आणि आलो आणि आम्हाला राजगिऱ्याचा प्रसाद म्हणून लाडू भेटला राजगिऱ्याचा. आणि पाऊस पुन्हा सुरू झाला आणि आम्ही अडकलो. थोडं काम होतं म्हणून दापोली मार्केटमध्ये गेलो, बाजारपेठेत. तुम्ही बघताय हे दापोली बाजारपेठ आहे. हे बघा होड्या सुटतात, मुलं भिजतायत पावसामध्ये. नो आता हा नमस्कार मित्रांनो, हा आता आपण व्हिडिओ आहे तो इथे थांबूया. आज एकादशी आहे आणि एकादशीला पाऊस असंच असतो नेहमीप्रमाणे. आणि आम्ही सुद्धा आज पावसामध्ये अडकलो. विठ्ठल मंदिरमध्ये गेलो होतो दापोलीमध्ये, सिटीमध्येच एक पाच मिनिटाच्या अंतरावर विठ्ठल मंदिर आहे, तिथं आम्ही दर्शन घेतलं. नक्की जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि इथलं देऊळसुद्धा खूप सुंदर आवडलं तर नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत आपण टाटा, नवीन व्हिडिओमध्ये भेटू. बाय.